हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण जोडाक्षरी शब्द वाचूया. जोडाक्षरी शब्द. ब अर्धा जो आहे आणि हा द पूर्ण आहे, तर द शब्द वाचणे. आम्हाला, आ म अर्धा आहे, ह ला जोडला आहे, हा हा आहे आणि म अर्धा आहे. मग आम्हा, मचा अर्धा उच्चार येतो आणि हाचा पूर्ण उच्चार येतो. आम्हाला. तुम्हाला, हे बघा, हला हा म अर्धा जोडला आहे, तर तुम्हाला. आमच्यासाठी, च अर्धा आहे, या जोडला आहे, च या च्या, च अर्धा, मग चचा थोडासा उच्चार आणि या, आमच्यासाठी. तुमच्यासाठी, च अर्धा आहे, मग थोडासा चचा उता उच्चार. आपण बसता च असला असा तर च अ बोलतो की नाही, तसा नाही. तर आमच्या या जोडला ना, मग आमच्यासाठी. करण्यासाठी, आता न आहे मग नचा उच्चार पहिला आला, मग या, करण्यासाठी. पाहण्या, हा बघा न आहे आणि य जोडला, मग पाहण्या याचा उच्चार, पाहण्यासाठी. गेल्यामुळे, ल अर्धा आहे, मग लचा उच्चार पहिला येतो, गेल्या या येतो बघा, मुळे. खाल्ल्यामुळे, आता एकच ल आहे, मग गेल्यामुळे, आणि हे दोन ल आहेत, मग खाल्ल्यामुळे, ल्या पटकन उलट जीभ उलटी टाळ्याला परतून लावावी लागते. खाल्ल्यामुळे, खाल्ल्या पर परतून पण नाही, खाल्ल्या एकदम वर टाळ्याला जोड डबल आहे बघा, तर असं. तिरस्कार, स जोडला एक कला, मग सचा उच्चार आणि काचा उच्चार, तिरस्कार स अर्धा. वर्चस्व, च वर रपार आहे, मग व नंतर र येतो, वर्चस्व, स अर्धा जोडला आहे वला, मग स्व वर वर येणार, र बोलायचा पहिला, वर्चस्व रपार आहे म्हणून रचा उच्चार. अस्तित्व, अ स्ती सचा उच्चार दोघं, स्ती स अर्धा स आणि ती, अस्तित्व, तचा उच्चार येतो, अर्धा तचा उच्चार आणि मग त्याला जे अक्षर असेल तो पूर्ण व.
स्वार्थासाठी, स्वा, स अर्धा आहे, व आहे म्हणून स्वा, स्वार्था. आणि रफार इकडे आहे म्हणून ह्याच्यानंतर स्वानंतर रचा उच्चारतो, स्वार्थासाठी. पराक्रम, हा कला इथे फोडला आहे म्हणजेच तो पण रच असतो. पराक्र, क्र असा रचा होतो, क, पराक्रम. पुठ्ठा, बघा तर हे असे ठ असतात, ते ठ असा जोडतात. दोन ठ जोडायचे असले की एकाला असं फोडायचं असतं आणि मग एक पूर्ण असतो. पुठ्ठा. पट्टा, हे बघा ट, ठ आणि ट हे असे दोन ला हे करतात जोडायचे असले की, आणि त्याला एकाला असं फोडायचं असतं, पट्टा असं. अंधश्रद्धा, हा स्र आहे श्री गणेशातला स्र, आणि ध आहे तो अर्धा आहे आणि दला जोडला मग धा, हा दा, दामध्ये आहे धा असा. अंधश्रद्धा, अंधश्रद्धा. पक्का, प क का असं बोलायचं नाही, पक्का, कला क जोडला मग पक्का. कच्चा, चला च जोडला मग कच्चा असं. स्वतःसाठी, स्व सला स अर्धा आहे व आहे म्हणून स्व, आणि त नंतर ह्याला विसर्ग बोलतात, ही दोन टिंब आहेत त्याला विसर्ग बोलतात, मग ताहा असं बोलायचं, स्वतः ता बोलायचं आणि हा बोलायचं, स्वतः साठी. स्वातंत्र्य, स्वा, बघा स अर्धा व जोडला मग वा आहे हा, स्वा, स्वा तंत्र्य, त्र्य हा त्र आहे. स्व, सला स अर्धा आणि व पूर्ण आहे म्हणून स्व, स्वराज्य, ज जोडला यला मग स्वराज्य. ज. पुस्तक, पु स्त, स अर्धा आणि त, पुस्तक. मरम्मत, आता मला म जोडला मग मरम्मत, मरम्मत असं ओठ ओठ पुन दाबले जातात, मरम्मत. कृत्रिम, क्रू, क्रू हा रू आहे तो ऋषीमुनीतला रू आहे, हा बघा असा हा रू आहे, हा याला जोडला क्रू, कृत्री हा त्र आहे, कृत्रिम, कृत्रिम. प्रू हा पण हाच आहे, प्रू पृष्ठ भाग, हा श जोडला इथे षटकोनातला आणि ह्याला प्रू, ह्याला प्रू हा रू लावला आहे, हा ट कसा लावला पला तो प्रू रू आहे आणि हा टच आहे, पृष्ठ भाग, पृष्ठभाग.
पृथ्वी तलावर. पृ, आपण पृ रू जोडला आहे तर प अधिक रू असं आहे ते. पृथ्वी, थचा उच्चार येतो आणि वी, पृथ्वी तलावर. स्वर्ग, स्व अर्धा स आणि व आहे, स्वर्ग. हा ग वर रफार आहे म्हणून स्व नंतर रचा उच्चार येतो, स्वर्ग. मिश्र वाक्य, मिश्र, स्र स्र, हा बघा हा स्र आहे. वाक्य, क अर्धा आहे आणि य आहे पूर्ण. वाक्य, क्य याचा उच्चार पूर्ण. कर्तव्य निष्ठ, कर्तव्य, कच्या नंतर रचा उच्चार येतो कर आणि हा रफार आहे. कर्तव्य, व जोडला आहे, याला व जोडला आहे, मग व्य व्य. निष्ठ, ष्ट आहे हा, श अर्धा आणि हा ट आहे पूर्ण, निष्ठ. पेन्सिल, पे आणि हा न जोडला आहे सला, पेन्सिल. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, जे अक्षर अर्ध असतं ते पटकन उच्चारायचं असतं थोडंसं आणि पुढचं जे जोडलेलं असतं ते ते व आहे तर तो पूर्ण घ्यायचा, ट आहे तर तो पूर्ण घ्यायचा आणि जे अर्ध असेल ते पटकन बोलायचं, त्याने सुरुवात करायची. आणि हे जे असेल वी असेल, ट असेल, ता असेल, जे काही असेल ते तिरस्कार, मग का आणि सचा थोडासा उच्चार, असे जोडाक्षर शब्द वाचायचे असतात. आलं असेल लक्षात? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत.